आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, मुंबई पोलीस भरती शिपाई संदर्भात, चालक संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट आपल्याला पाहायला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. तर अतिशय महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. तर मुंबई पोलीस शिपाई चालक संदर्भात जे उमेदवार आहेत मैदानी चाचणी संदर्भात, तर मित्रांनो सहा एम एमपेक्षा शूज वापरण्यासंदर्भात एक जी आर त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे, माहितीपत्रक शुद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मुंबई पोलीस संदर्भात अशा नवनवीन अपडेट आणि माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथं बघू शकता, मुंबई पोलीस शिपाई व चालक या भरतीकरता दोन हजार बावीस व तेवीससाठी मैदानी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर बघा एकोणीस सात दोन हजार चोवीसपासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन आणि मुंबई येथील मैदानी लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक एक व दोन दोन व तीन अन्वये कार्यालयाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या प्रसिद्ध पत्रकामध्ये शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटर धावणे या प्रक्रियांसाठी सहाशे एम एमपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबत नमूद करण्यात आलेला आहे. तर बघू शकता इथं की या प्रसिद्ध पत्रकाद्वारे शंभर मीटर, आठशे मीटर आणि सोळाशे मीटर या प्रक्रियेसाठी सहा एम एमपेक्षा कमी असलेल्या स्पाईक शूजचा वापर करण्याबाबतची अट रद्द करण्यात येत असून या मैदानी चाचणीसाठी शारीरिक मोजमाप प्रक्रियेच्या प्रवेशपत्रांमधील उमेदवारांना सूचना क्रमांक बारा अन्वये या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेत येत असल्याने तुम्हाला कोणत्याही प्रकारे स्पाईक शूज वापरता येणार नाही आणि सिंथेटिक ग्राउंड ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही, याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावेत. तर मित्रांनो, जे मुंबई पोलीस आहेत तर त्यांनी त्यांची सर्व संबंधित उमेदवारांना सूचना देण्यात येत आहे. तर आपल्याला त्यांनी माहितीपत्रक दे देण्यात आलेलं आहे. नवनाथ डवळे जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्य पोलीस आयुक्तालय मुंबई कार्यालय यांच्या आस्थापनेवरील त्यांनी माहितीपत्रक शुद्ध करण्यात प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अगोदर बघा आपल्याला सांगण्यात आलेले होते की सहा एम एमचे तुम्ही स्पाईक शूज जे आहेत, स्पाईकचे शूज ते तुम्ही वापरू शकता सोळाशे मीटर शंभर मीटरसाठी. परंतु मित्रांनो, सिंथेटिक ग्राउंड असल्या कारणाने तिथं आता तुम्हाला कोणत्याही प्रकारे स्पाईक शूज वगैरे वापरता येणार नाही. ग्राउंड एकदम चांगल्या पद्धतीने मित्रांनो सोळाशे मीटर एक मारा तुम्ही, एकदम मस्त ग्राउंड आहे, सिंथेटिक ग्राउंड आहे, ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो बघू शकता तुम्ही तुमचे जे स्पोर्ट शूज आहेत, जे तुमचे स्पोर्ट शूज आहेत, लाईट शूज आहेत, तुम्ही ते वापरू शकता. परंतु स्पाईकला कोणत्याही प्रकारे त्यांनी वापरण्यास बंदी करण्यात आल करण्यात येणार आहे, करण्यात आलेली आहे. आपल्याला या माहितीपत्रकाद्वारे, शुद्धीपत्रकाद्वारे त्यांनी आपल्याला उमेदवारांना सांगितलेले आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि मुंबई पोलीस संदर्भात नवनवीन अपडेट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर बघू शकता पोलीस भरती संदर्भात तुम्हाला cp mumbai संदर्भात तुम्हाला नवीन नवीन अपडेट ग्राउंड संदर्भात मी माहिती देत असतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर लाईक करा आणि शेअर करा.